अंबरनाथचे काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांचा सात माजी नगरसेवकांसह शिवसेनेत प्रवेश मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत केला शिवसेनेत प्रवेश मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन प्रवेश केल्याची प्रदीप पाटील यांची प्रतिक्रिया अंबरनाथमधील काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी विरोधी पक्षनेते प्रदीप पाटील यांनी रविवारी सात माजी नगरसेवकांसह हो शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी प्रदीप पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली प्रदीप पाटील हे एकोणवीसशे पंच्याण्णव पासून अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी पक्षनेते सुद्धा राहिले आहेत अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्ष काँग्रेसची एक हाती धुरा सांभाळली मात्र आता मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे प्रदीप पाटील यांनी सांगितले प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ शरण रसाळ माजी नगरसेवक सुरेंद्र यादव बबन तांबे मनोज देवडे बिसमिल्ला शेख काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष स्मिता बंगेरा नैना पवार विद्या नागदेवे अर्चना प्रसाद मनीषा परमळ यूथ काँग्रेसचे हर्षल भोईर देवराज अल्झानडे संकेत तांबे आशिष डुबली ईशान जाधव अशफाक खान अल्पसंख्याक नईम शेख यांच्यासह सुधीर जाधव ज्ञानेश्वर शेलार अनिल कांबळे प्रशांत उतेकर हे प्रमुख पदाधिकारी तसेच शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यांचे शिवसेनेत स्वागत केले आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचे काम करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली तर प्रदीप पाटील यांचे शिवसेनेत स्वागत करत असल्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे आणि डॉ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या प्रसंगी सांगितले ब्युरो <im honey> रिपोर्ट लोखिंद वृत्तवाहिने काँग्रेसचे नगरसेवक आणि हो काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक हो। महिला आघाडीचा पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत अंबरनाथ मध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक काम केली नगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांचे नगरसेवक आता कोण राहिलं नाही सगळे अख्खी काँग्रेस त्यांनी शिवसेनेमध्ये सामील केलेली आहे म्हणजे एक करू आणि सगळ्यांना मदत करणारा कार्यकर्ता म्हणून प्रदीप पाटील यांची ओळख आहे आणि जरी ते काँग्रेसमध्ये होते तरी सुद्धा त्यांचे आणि आमचे संबंध अतिशय जिवाळाचे होते आणि आम्हालाही वाटत होतं की प्रदीप पाटील यांनी सोबत काम करावं शिवसेनेसोबत काम करावं आणि त्या मुहूर्त आज ब्रह्ममुहूर्त सापडला आहे आणि त्याचा त्यांच्याबरोबर सर्व समाजाचे लोक आहेत सर्व सेनेचे अध्यक्ष आहेत आणि सर्व धर्मीय देखील आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने अंबरनाथचा जो विकास आज, आज आपण पाहतोय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार बालाजी किनीकर आपले अण्णा वाळेकर आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आज खरं म्हणजे अंबरनाथ एक फोटो शहर असलो अब्दुल आहे आणि आपले सगळे लोक आहेत सुभाष आहे आपलं सुनील आहे खरं म्हणजे अंबरनाथ छोट शहर असून देखील पूर्वीचा अंबरनाथ आणि आताचा अंबरनाथ बदल झालाय बदल झालाय ना म्हणजे परिवर्तन झालेलं आहे विकासाच्या माध्यमातून देखील पूर्वी आपण एकदा पाहिलं पूर्वी की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे असं माहीत पडायचं नाही आपल्याला परंतु आज सगळे रस्ते चकाचे झाले कॉन्क्रीटचे झाले सगळ्या पायाभूत सुविधा मूलभूत सुविधा त्या ठिकाणी लोकांना दिल्या त्याचबरोबर आपलं प्राचीन शिवमंदिर फेस्टिवल आपला शिवमंदिर फेस्टिवल देखील फार लोकप्रिय झाला आणि म्हणून आलं अंबरनाथ शहर आज फक्त महाराष्ट्रात नाही एक राष्ट्रीय स्तरावर अंबरनाथचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणजे अनेक विकास प्रकल्प अगदी शूटिंग रेंज पासून स्विमिंग पूल पासून काय काय भरपूर आहे जे इतर शहरामध्ये नसेल ते अंबरनाथ शहरामध्ये आहे हे अंबरनाथ शहराचं वैशिष्ट्य आहे मेडिकल कॉलेज होत आहे नाट्यगृह आहे एम यू पी एस सी एम पी अभ्यासिका सगळं आणि म्हणून एक प्रगत अंबरनाथ शहर विकसित अंबरनाथ शहर हे त्या ठिकाणी नावारूपाला येत आणि खरं म्हणजे अंबरनाथ शहर वाढत्या मुंबईतले लोकपूर्वी ठाण्यात यायचे आता ठाण्यामधून अंबरनाथकडे सारखं आले त्यामुळे वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन मूलभूत सुविधा देण्याचं देखील काम आपण का त्या ठिकाणी करतो आणि आता मला वाटतं विरोधी पक्ष तिकडे शिल्लक कोणीच राहणार नाही सगळे आपले सत्तेच्या बाजूने सगळे विकासाच्या बाजूने या ठिकाणी आणि जो काही विकास राज्यात आपण करतोय गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना अंबरनाथ शहराचा देखील विकास होतो आणि म्हणून अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपल्यासोबत येत आहेत आणि म्हणून इतर शहरातले इतर जिल्ह्यातले दे लोक देखील दररोज प्रदीपजी रोज, रोज प्रवेश चालू आहे आणि खरं म्हणजे ते येताना आपलं काम बघतात या राज्यामध्ये जे काय आपण निर्णय घेतो म्हणजे विकास प्रकल्पाचे असतील किंवा सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय शेतकरी असतील कामगार असतील महिला भगिनी असतील तरुण असतील ज्येष्ठ लोक असतील या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये उद्योग असतील आणि म्हणून हे राज्य जे आहे हे पण चालले आहे वेगाने याची प्रगती होती आहे आणि म्हणूनच लोक आज आपल्याबरोबर येत आहेत त्यामुळे आज तुमचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो तुम्ही जो विश्वास दाखवला तो विश्वास त्याला कडा जाणार नाही तशा माझे सर्व कार्यकर्ते तसे एक नवीन कार्यकर्ता प्रदीप पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना माझ्या सर्व शिवसेनेच्या प्रमाणे माझ्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल प्रेम मिळेल आणि सांगतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला आघाडी पण आहे आणि प्रवेश कोल्हापूर हा दहा वाजले तो प्रचार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांनी जे आहे हा माननीय मुख्यमंत्री प्रदीप शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश केली मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे शिंदेसाहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री साहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये ज्या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे ज्या शिंदे साहेब काम करतात प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत मला वाटतं हे पाहून जे आहे हे संदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हातीमध्ये म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अंबरनाथमध्ये दे देखील आहे गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये काम जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथमध्ये करत होते पण आज शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अपघातमध्ये मिळालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे की प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आम्ही गेली अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं पण आम्हाला जी मदत खरी म्हणून आम्हाला साहेबांनी द्यायला सुरुवात केली पालकमंत्री म्हणून नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले के लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांनी जी आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदेसाहेबांचा जो वेळ प्रत्येक वेळ ते अंबरनाथला देतात आणि त्याचबरोबर खासदार मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंबरनाथमध्ये खासदार गोंधलीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि खूप करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे आणि माझ्या कारकिर्दीत जरी बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही बघून आलेलो आहेत आणि कारण की अंबरनाथचा विकासात आमचं ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही निधी या अंबरनाथ शहराला मिळून दिलेला आहे आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे तर पुढचं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमची संपूर्ण काँग्रेसची जी ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाई देतो